कार्यशाळेतनं हळूहळू शिकलाच पाहिजे आणि आपण कसे पुढे जाऊ हे तुम्हाला शिकलं पाहिजे. म्हणजे ब्युटी पार्लरच्या टिप्स घेता घेता आपण स्वयंपूर्ण कसं होऊ, आपला आत्मविश्वास कसा वाढेल, आपण समाजाच्या पुढे कसं उतरा येऊ, त्याच्या सुद्धा काही कल्पना तुम्ही शिकल्या पाहिजेत. जेव्हा इथना एवढे फोन करून आम्ही जेव्हा एवढ्या लोकांना बोलवतो म्हणजे ह्यांचं डिवोशन आहे ना, नाहीतर ती काय पाठी लागत असेल, ती आली असते दहा वाजता अकाउंटचं काम केलं गेली. प्रत्येकाला कशाला एवढे बोलायला पाहिजे सगळ्यांना, आपल्याला असं वाटेल. पण तिला कुठेतरी आत्मीयता आहे तुमच्याबद्दल, आपल्या समाजाबद्दल, म्हणून ते प्रयत्न करतात, म्हणून कोकणे सर प्रयत्न करतात, म्हणून राऊत सर आमचे अगदी टायमामध्ये रात्री जागरण करून पण आमचं ऑडिट पूर्ण करून ताबडतोब पाठवलं जातं. का तर तुमच्या स्कीम चालू राहाव्या आणि आपल्या रायगड जिल्ह्यामधल्या लोकांचा फायदा व्हावा. उद्या त्यांचं ऑडिट आम्ही सहा महिने उशिरा पाठवलं समजा, तर काय होईल, सरकारकडनं आम्ही बाजूला पडू, बाजूला पडू म्हणजेच आपल्या समाजाचा ऱ्हास होईल. म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये जी डेव्हलपमेंट आहे ती, ती कमी पडेल त्या व्यवसाय प्रशिक्षणामध्ये. आज आम्ही सरांनी सांगितलं की जवळ चौसष्ट हजार हे झालेले आमच्याकडे प्रशिक्षण, म्हणजे त्यातले किमान तीस टक्के म्हटले तरी आज पंचवीस हजार लोक कमवायला लागली की नाही. मग ही गोष्ट होण्यासाठी ते धावपळ करतात. तुम्हाला बेल्लेकर मॅडमचं उदाहरण सरांनी सांगितलं की स्टुडंट पासून आज उपाध्यक्ष होऊन आज चार हजार जणांना कामं पुरवतात ते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे काम आहेत. म्हणजे आम्ही कुकिंगमधलं बनवलं ते घेतो, त्यांचं आपल्या मोठ्या मोठ्या टूर कंपनीला जे हे जातात ॲटम जातात, चिवडा वगैरे आम्ही नाश्ता वगैरे काय ते इकडनं पुरवलं जातात. फार चांगल्या डिझायनर ब्लाऊज बॉम्बेला ऑर्डर घेतली जाते, पण ते शिवायला यांच्याकडे येतात, म्हणजे यांच्याकडनं आपल्याकडची लोक शिवून घेतात. म्हणजे असे कितीतरी गोष्टी सहज बदलत असतात. मग हे त्यांनी मेहनत केली आणि पुढे गेलेलं असतं असं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही फायदा घ्यावा असं मला वाटतं. त्यातनं थोडं थोडं सेव्हिंग पण शिकावं आणि आपण मानाने कसं जगता येतं पुढे त्याचा अभ्यास सहज करावा आणि होईल तेवढा आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. पण आता ह्या सगळ्या गोष्टी सरकारने मॉनिटर करायला लागते, कारण आज सरकारचं म्हणणं आहे आम्ही गेले पंच्याहत्तर वर्ष अशा लोकांना पैसे वाटतोय, पण तरी सुद्धा लोक अजून टिकली का नाही हा प्रश्न येतो ना. म्हणून आता टाइमचं बंधन आहे. ते आमच्याकडे फोटो घेतात, अंगठा घेतात, किती वाजता आले, किती वाजता गेले, तुमची प्रत्येक परीक्षा व्हिडिओ कॉन्फरन्स सारखी घेतली जाते. का तर खरोखरच्या माणसाला लाभ व्हावा. सरकारच्या स्कीम सोडा तुम्ही, चार हजार स्टायपंड, पंधरा हजार टूलकिट, बँकेचं कर्ज शॉर्ट टर्म मिळेल, उपयोग नाही. पण स्वतः आपण जर प्रामाणिक राहिलो तर यशस्वी होऊ ह्या भावनेने शिका. कदाचित सरकारचे पैसे उशिरा सुद्धा येतील, कदाचित टूलकिट येणार सुद्धा नाही, पण आपण जे शिकू.